नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघणार आहोत जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे रशियातून. रशियाचे विरोधी पक्षनेते Aleksei Navalny यांच्या प्रकृतीत आता सुधारणा होत असल्याचं जर्मनीच्या रुग्णालयानं सांगितलंय. नावेलनी यांच्यावरती विषप्रयोग केल्यानंतर त्यांच्यावरती जर्मनीतील बर्लिन इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नावेलनी यांची प्रकृती वेगानं सुधारत असून त्यांना लवकरच आयसीयूमधून शिफ्ट केलं जाईल असा देखील विश्वास रुग्णालयानं व्यक्त केलाय. नावेलनी हे पुतीन यांचे एकमेव विरोधक म्हणून ओळखले जातात. रशियाचे विरोधी पक्षनेते Aleksei Navalny यांनी एक उपरोधिक पत्र अध्यक्ष पुतीन यांना लिहिलंय. माझ्या कॅनी प्लानचे अंतिम लक्ष हे हॉस्पिटलमध्ये मरण पावणं आणि इथल्या स्मशानभूमीत दफन केलं जाणं हे होतं आणि जिथे माझ्या मृत्यूचं कारणही निश्चित करण्यात आलं होतं, पण पुतीन यांनी मला मागे टाकलं. नावेलनी यांना सायबेरियातून विषप्रयोग झाल्यानंतर तातडीनं बर्लिन इथे हलवण्यात आलं होतं. इथे तब्बल दोन आठवडे कोमात राहिल्यानंतर आता त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होतीये. हाँगकाँगचे कार्यकर्ते जोशुआ वांग हे पुन्हा एकदा निवडणुकांना उभं राहण्यासाठी अपात्र ठरले. जोशुआ यांची याचिका या स्थानिक कोर्टानं फेटाळून लावली आहे. अर्जदारानं निर्णयाला आव्हान देताना चुकीची कायदेशीर प्रक्रिया अवलंबली असल्याचं कोर्टानं म्हटलंय. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये जोशुआ यांना स्थानिक निवडणुकीत सहभागी होण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं होतं. अमेरिकेचे दिवंगत सिनेटचा सदस्य आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्षपदाचे तत्कालीन उमेदवार जॉन मॅकेन यांच्या विधवा पत्नी सिंडी मॅकेन अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात आक्रमकपणे प्रचार करताना दिसत आहेत. अध्यक्षपदासाठी त्या डेमोक्रॅट पक्षाचे उमेदवार जो बिडन यांचं समर्थन करताना दिसत आहेत. त्यामुळे अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. खरं तर मॅकेन यांच्याशी कुटुंबियांशी चांगले संबंध आहेत. अमेरिकेच्या प्रतिनिधीगृहात उईगुर कामगार बंदी विधेयक मंजूर करण्यात आलंय. या विधेयकाला रिपब्लिक आणि डेमोक्रॅट या दोन्ही पक्षाच्या सदस्यांनी पाठिंबा दिलाय. या विधेयकानुसार चीनच्या झिंजियांग प्रांतातील कामगारांकडून बनलेला माल अमेरिकेत विकण्यास मनाई करण्यात आली आहे. या प्रांतात सर्व मानवी हक्काचे नियम धाब्यावर बसवून वस्तूंची निर्मिती केली जात असल्याचा आरोप आहे. अशा प्रकारे मानवी हक्कांची पायमल्ली सहन केली जाणार नाही असा संदेश या विधेयकातून चीनला देण्यात आल्याचं अमेरिकन प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोविड नाईन्टीनच्या संदर्भात चीनवर केलेल्या टीकेला चीननं उत्तर दिलंय. चीन सरकारच्या प्रवक्त्यानं जाहीरपणे सांगितलंय की अमेरिकेने आपल्या विरुद्ध केलेले आरोप निराधार आहेत आणि राजकीय हेतून प्रेरित आहेत. याचं उत्तर देणं आवश्यक नाहीये. संयुक्त राष्ट्र संघाच्या जनरल असेंब्लीच्या पंचाहत्तराव्या सत्राच्या आपल्या भाषणात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, जगाला हा त्रासदायक विषाणू देण्यासाठी आपण चीन याच देशाला जबाबदार धरायला हवं.
मलेशियन विरोधी पक्षनेते अनवर इब्राहिम यांनी नवीन सरकार स्थापन करण्यासाठी संसदेत बहुमत मिळवलंय. हा प्रस्ताव घेऊन राजाकडे जाण्यासाठी त्यांना संसदेत पुरेसे मजबूत स्थिर पाठिंबा असल्याचं ते म्हणाले. सध्याचे पंतप्रधान मोहिद्दीन यासीन यांनी आपला पक्ष महायुतीतून काढून घेतल्यानंतर आणि वेगवेगळ्या भागीदारांसह नवीन सरकार स्थापन केल्यानंतर हे प्रशासन कोसळलंय. टाइम मॅगझिननं जगातील प्रभावशाली शंभर व्यक्तींची यादी जाहीर केली. या यादीमध्ये Selena Gomez, Bong Joon Ho, Billy Porter, J Balvin, Jennifer Hudson, Phoebe Waller Bridge अशा अनेकांची नावं आहेत. तर टाइम मॅगझिनची ही यादी अधिकृतपणे पंचवीस सप्टेंबरच्या अंकातून जारी होणार आहे. भारत आणि चीनी लष्करी अधिकाऱ्यांदरम्यान सहावी कमांडर पातळीवरची चर्चा पार पडली. मोल्डो इथे ही बैठक झाली. या बैठकीनंतर एका संयुक्त पत्रकही जारी करण्यात आलंय. यामध्ये एलओसीवर असलेला तणाव कमी करण्यावर दोन्ही देशांमध्ये एकमत झालंय. तसंच सातवी कमांडर पातळीवरची चर्चाही लवकरच करण्याबाबतही सहमती झाली आहे. रशियाच्या सैन्यानं कॅस्पियन समुद्र किनाऱ्याजवळ आपला सराव केला. काउकस दोन हजार वीस असं या सैन्य सरावाचं नाव असून यामध्ये विविध देश सहभागी झालेत. या सरावात चीन, बेलारूस, इराण आणि पाकिस्तानचे सैन्यही सहभागी झालेत. या सरावात हेलिकॉप्टर, चिलखती वाहनं, रणगाडे यांचा सहभाग आहे. तर हा सैन्य सराव सव्वीस सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्हाईट हाऊस या निवासस्थानी विषारी पार्सल पाठवण्याच्या आरोपाखाली एका कॅनेडियन महिलेला अटक करण्यात आली आहे. ट्रम्प यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी अशी धमकी देण्यासाठीच हे पार्सल पाठवण्यात आल्याचं कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रात म्हटलंय. तर या महिलेचं नाव हे पास्कल फेरियर असं असून तिला अमेरिका आणि कॅनडाच्या सीमेवरती पकडण्यात आलं होतं. तिच्यावर अध्यक्षांना धमकावल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. अमेरिकेत वांशिक हिंसाचार वाढत असताना ब्लॅक मिलिशिया ग्रुप आणि एन एफ सी या संघटना वाढत चालल्या आहेत. त्यामुळे अमेरिकेत सुरक्षा दलांसमोर एक नवीन डोकेदुखी तयार झाली आहे. खास करून लुईसविले, केंटुकी या भागात एन एफ एस सी संघटनांचं प्रमाण सर्वाधिक आहे. केंटकीच्या लुईसविले इथे डर्बी डे निमित्त आयोजित आंदोलनामध्ये एन एफ एस सीचे शेकडो सदस्य दिसले आणि हे सदस्य गरज पडल्यास सशस्त्र संघर्षाची तयारी करत असल्याचं देखील सांगण्यात आलंय. स्पेनची राजधानी माद्रिद इथे कोरोना रुग्णांचं प्रमाण वाढत असल्यानं सरकारनं कठोर निर्बंध लावण्याचं ठरवलं आणि त्यानुसार फक्त कार्यालय, शिक्षण आणि वैद्यकीय कारणासाठीच घराबाहेर पडण्यास परवानगी देण्यात आली आहे. ज्या भागात संसर्गाचं प्रमाण अधिक आहे तिथे पोलिसांची गस्त घालण्यात येते. तर उद्यानं बंद करण्यात आली असून दुकानं आणि रेस्टॉरंट्सना त्यांच्या क्षमतेच्या पन्नास टक्के ग्राहकांसाठीच परवानगी देण्यात आली आहे.
इंग्लंडमध्ये दुसऱ्यांदा लॉकडाऊन जारी करण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं परराष्ट्र सचिव डॉमिनिक रॅब यांनी सांगितले. पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी रुग्णसंख्या वाढत असल्यानं काही निर्बंध नव्यानं घातलेत आणि त्यानंतर दुसऱ्यांदा लॉकडाऊन होणार या चर्चांना जोर आला आहे. तर काही निर्बंध लागू करण्यात आले असले तरी अर्थव्यवस्था सांभाळणंही गरजेचं आहे असं डॉमिनिक यांनी सांगितलंय. तसंच पब, रेस्टॉरंट आणि इतर मनोरंजनाची ठिकाणं देखील सुरू ठेवणार असलो तरी त्यांनी अधिक काळजी घ्यायला हवी असा इशारा देखील त्यांनी दिलाय. अफगाणिस्तानमधल्या जनतेला शांतता हवी आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करायला हवेत असं मत डॉक्टर अब्दुल्ला यांनी व्यक्त केलंय. तालिबान आणि अफगाण सरकारमध्ये शांतता करारासंदर्भात बोलणी सुरू आहेत. कतारची राजधानी दोहा येथे बारा सप्टेंबरपासून सुरू झालेल्या चर्चेतून नक्कीच सकारात्मक घडामोडी घडतील अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. अमेरिकेनं तालिबानसोबत करार केल्यानंतर अफगाणिस्तान सरकारसोबत होत असलेली ही पहिली चर्चा आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष माईक पेन्स यांच्या विमानाला पक्षाची धडक बसल्यानं आपत्कालीन लँडिंग करावं लागलं. त्यांचं विमान इंजिनमध्ये त्यांच्या विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं तातडीनं न्यू हॅम्पशायर इथल्या धावपट्टीवर उतरवण्यात आलं. पेन्स हे निवडणूक प्रचार दौरा आटपून वॉशिंग्टनला परतत होते. तर पेन्स यांच्या विमानातील सर्व प्रवासी सुखरूप असून चिंता करण्याचं कारण नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. लेबनानच्या दक्षिणेकडे असलेल्या एन काना या गावात एक स्फोट झाला. या स्फोटात किती जण मारले गेले हे अद्याप सरकारनं स्पष्ट केलेलं नाही. एन काना हा भाग हिजबुल्लाह या दहशतवादी संघटनेचं वर्चस्व असलेला मानला जातो. हा स्फोट हिजबुल्लाहच्या शस्त्रांच्या डेपोमध्ये झालाय आणि यानंतर हिजबुल्लाह संघटनेच्या दहशतवाद्यांनी परिसराला घेरलं असून मध्यमकर्मींना जाण्यास मनाई करण्यात आली आहे. इम्रान खान सरकारविरोधात एका बैठकीचं आयोजन विरोधकांकडून करण्यात आलं होतं. या बैठकीत सहभागी झालेल्या नेत्यांविरोधात आता कारवाई करण्यास सरकारकडून सुरुवात झाली आहे. विरोधी पक्षाचे प्रमुख नेते मौलाना फजल उर रहमान यांना एसीबीनं चौकशीसाठी बोलावलंय. मौलाना यांच्यावरती मिळकतीपेक्षा अधिक संपत्ती जमवल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. एक ऑक्टोबरला त्यांची चौकशी होणार आहे. एक ऑक्टोबरपासूनच विरोधकांनी इम्रान खान यांच्या राजीनाम्यासाठी देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्धार केलाय. ऑस्ट्रेलियाच्या टास्मानिया इथल्या समुद्र किनाऱ्यावरती जवळपास पाचशे वेल मासे अडकून पडले होते. यातील जवळपास अडीचशे वेल माशांना समुद्रात परतवून लावण्यात बचाव पथकाला यश आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर आणखीन दोनशे मासे उथळ भागात अडकून पडले असल्याचं हवाई सर्वेक्षणातून दिसून आलंय. या माशांना परत समुद्रात ढकलण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. तर ऑस्ट्रेलियाच्या तास्मानिया राज्याच्या समुद्र किनाऱ्यावरती काही वेल मासे किनाऱ्यावरती अडकून पडल्याचं बघायला मिळतंय. समुद्र किनाऱ्यापासून जवळपास दहा किलोमीटर पर्यंतच्या परिसरात हे मासे मोठ्या संख्येनं बघायला मिळत आहेत. यातील काही मासे हे मृत पावले असून हे मासे इथपर्यंत नेमके कशामुळे आले हे गूढ असल्याचं प्राणीप्रेमींचं म्हणणं आहे. अंटार्क्टिकामधून या मोसमाच्या सुरुवातीला वेल मासे स्थलांतर करू लागतात, पण इतक्या संख्येनं वेल मासे किनाऱ्याजवळ येण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असल्याचं देखील प्राणीप्रेमींचं म्हणणं आहे.
बातमी जपानमधून. जपानमधील टोकियोचे गव्हर्नर युरिको कोइके यांनी आयओसी अध्यक्ष थॉमस बाक यांचे आभार मानलेत. बाक यांनी corona लसीचा शोध लागण्यापूर्वीही टोकियोत ऑलिम्पिकचं आयोजन केलं जाऊ शकतं असं म्हटलं होतं. बाक यांचं हे विधान जपान ऑलिम्पिक सामन्यांचं आयोजन सुरक्षितपणे करू शकण्यास समर्थ आहे हे दर्शवणार असल्याचं कोइके यांनी म्हटलंय. लस येण्याची वाट बघण्यापेक्षा सामने सुरक्षितपणे कसे खेळवता येतील हे पाहणं गरजेचं असल्याचं कोइके यांनी सांगितलंय. तर पुढच्या वर्षी निश्चितपणे ऑलिम्पिकचं आयोजन केलं जाईल असा विश्वासही कोइके यांनी व्यक्त केलाय. एव्हरेस्ट या जगातील सर्वात उंच शिखरावर दहा वेळा चढाई करण्याचा विक्रम करणाऱ्या शेर्पा आंग रिटा यांचा वयाच्या बहात्तराव्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्यावर काठमांडू शहराजवळच्या एका स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक हजर होते. एकोणीसशे शहाण्णव साली त्यांनी दहाव्यांदा एव्हरेस्टवरती चढाई करून एक विक्रम प्रस्थापित केला होता. स्नो लेपर्ड असा सन्मान त्यांना सरकारकडून देण्यात आला होता. The Spanish प्रिन्सेसचा दुसरा सीझन पुढच्या महिन्यात प्रदर्शित होणार आहे. चार्लोट होप आणि रुईरी ओकोनार यांची भूमिका असलेल्या सिरीजमध्ये सत्तेसाठीचा संघर्ष दाखवण्यात आला. या सिरीजमध्ये एकापेक्षा एक सुंदर सेट दृश्य प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत. सत्तेसाठी होणारा रक्तरंजित संघर्ष, राजकीय डावपेच, नात्यांना दिली जाणारी मोठमाती ही या सिरीजमध्ये बघायला मिळेल. अमेरिकेतील प्रसिद्ध टाइम मॅगझिननं जगातील शंभर प्रभावी व्यक्तिमत्वांची यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही समावेश आहे. मोदींना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह सामील करण्यात आलाय. या यादीमध्ये सामील भारतीयांमध्ये बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुराना, तर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई, एच I व्हीवर संशोधन करणारे रवींद्र गुप्ता आणि शाहीन बाग आंदोलनातील सहभागी बिल्किस यांची देखील नावं आहेत. जगभरातील corona संक्रमितांची संख्या वाढून तीन कोटी सतरा लाख त्र्याऐंशी हजार सातशे चौसष्ट वर पोहोचली. आतापर्यंत कोरोनामुळे दोन कोटी चौतीस लाख रुग्ण कोरोनामुक्त झालेत. तर अमेरिकेत corona संक्रमितांची संख्या सत्तर लाख सत्त्याण्णव हजार नऊशे सदतीस वर पोहोचली आहे. आतापर्यंत अमेरिकेत दोन लाख पाच हजार चारशे एकाहत्तर corona संक्रमितांचा मृत्यू झालाय. तर भारत, ब्राझील, russia आणि पेरू देशातही संक्रमण वेगानं वाढतंय. जगभरात कोरोनामुळे नऊ लाख पंच्याहत्तर हजार चारशे एकाहत्तर जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. corona संकटावर मात करण्यासाठी आतापर्यंत दोनशे लशी विकसित केल्या जातात अशी माहिती जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख टेड्रॉस यांनी दिली. ही लस सध्या क्लिनिकल आणि प्री क्लिनिकल तपासणी पातळीवर आहे. या प्रायोगिक टप्प्यांवरती ही लस यशस्वी किंवा अयशस्वीही ठरू शकते. सगळ्या पातळ्यांवरती पडताळूनच लस आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले. जितक्या जास्त उमेदवारांवरती लशीसाठी चाचणी होईल त्यामुळे एक प्रभावी लस तयार होण्यास मदत होईल असं देखील त्यांनी सांगितलंय.
ब्रिटनमध्ये संक्रमणाच्या दुसऱ्या लाटेमुळे निर्बंध कडक करण्यात आले आहेत. हे निर्बंध सहा महिन्यांपर्यंत लागू राहतील अशी शक्यता व्यक्त होतीये. नागरिक मात्र याचा विरोध करतायत. सध्या लग्न सोहळा, क्रीडा सोहळ्यांना बंदी घालण्यात आली आहे. फुटबॉल मॅच आयोजित करण्याबद्दलही परत विचार करावा लागणार असल्याचं बोरिस यांनी म्हटलंय. अंत्यसंस्कारावेळी देखील तीस पेक्षा अधिक लोकांना परवानगी नाहीये. मास्क अनिवार्य करण्यात आले आहेत. तर लंडन आणि ब्रिटनच्या इतर भागांमध्ये देखील टॅक्सींच्या वाहतुकीसाठीही नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येणार आहे. पेरू देशात कोरोना संक्रमणाची दुसरी लाट येण्याची भीती व्यक्त होत आहे. सलग तिसऱ्या दिवशी कोरोना रुग्णांमध्ये वाढ होत असल्यानं हे दुसऱ्या लाटेचे संकेत आहेत असं पेरूच्या आरोग्य मंत्र्यांनी म्हटलंय. संक्रमण आटोक्यात आणण्यासाठी सरकारला कडक निर्बंध घालावे लागतील असं देखील त्यांनी म्हटलंय. जगभरात पसरलेल्या कोरोनाच्या संसर्गाला चीनला जबाबदार धरलं पाहिजे असा आरोप अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. संयुक्त राष्ट्रसंघाच्या पंचाहत्तराव्या सत्राला त्यांनी संबोधित केलं. यावेळी त्यांनी दुसऱ्या महायुद्धानंतर सर्व जग पुन्हा एकदा एका महाभयंकर संकटाचा सामना करत आहे. चीननं या रोगाबाबतची माहिती लपवून ठेवली, त्याचा जगभरातील देशांना फटका बसलाय. चीननं या आजाराबाबत सातत्यानं जगभरातील देशांची दिशाभूल केली, ज्यामुळे आज दहा लाखांपेक्षा अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप यावेळी ट्रम्प यांनी केलाय. पॅलेस्टाईनमध्ये शांतता नांदेल तेव्हाच इस्रायल आणि सौदी अरेबियामध्ये संबंध प्रस्थापित होऊ शकतात असं सौदीचे राजे मोहम्मद बिन सलमान यांनी स्पष्ट केलंय. युएई नंतर सौदी सुद्धा इस्रायलसोबत संबंध स्थापित करू शकतो या चर्चांना सध्या जागतिक वर्तुळात जोर आलाय आणि त्याच पार्श्वभूमीवरती सलमान यांनी हे स्पष्ट केलंय. अमेरिकेकडून इस्रायलसोबत संबंध स्थापित करण्यासाठी दबाव टाकण्यात येत असल्याबद्दल मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला. युके सरकारकडून आता नागरिकांना कामावर जाण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येते. कोरोना निर्बंधांमुळे मोठं आर्थिक नुकसान झालं असून अर्थव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सरकारकडून पावलं उचलली जात आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी घरून काम करावं आणि इतरांनी मात्र काळजी घेऊन बाहेर पडल्यास हरकत नाही असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. व्यवसायांना चालना मिळावी यासाठी आम्ही हे आवाहन करत असल्याचं कॅबिनेट मिनिस्टर मायकल गोव्ह यांनी सांगितलंय. त्यामुळे रेस्टॉरंटसह इतर अनेक उद्योग पुन्हा चांगले दिवस येतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. इंग्लंडमधील लेबर पार्टीचे नेते सर कीर स्टार्मर यांनी कोरोनासाठी सरकारकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजनांवरती टीका केली आहे. कोरोनाचा संसर्ग वाढत असून तो रोखण्यासाठी सरकारकडे कोणतंही धोरण नाही. जर रुग्णसंख्या वाढली आणि पुन्हा दुसऱ्यांदा लॉकडाऊन करावा लागला तर ते सरकारचं मोठं अपयश असेल अशी टीका त्यांनी केली आहे. पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी संसर्ग वाढत असून काही कठोर पावलं उचलावी लागतील असं सूचक विधान केलं होतं आणि त्यानंतर स्टार्मर यांनी जॉन्सन यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे.
आफ्रिकेच्या पूर्वेकडील देश बोत्सवानामध्ये आतापर्यंत तीनशे साठ हत्तींचा मृत्यू झालाय. पाण्यात सायनोबॅक्टेरिया आढळल्यानं या हत्तींचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर हा बॅक्टेरिया पाण्यात विष तयार करतो आणि ते पाणी प्यायल्यामुळे हत्तींचा मृत्यू झालाय. बोत्सवाना सरकार हे हत्तींच्या हाडांचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी सरकारनं पाठवले आहेत. तसंच हत्तींचा मृत्यू झालेल्या ठिकाणाची माती आणि पाण्याचे नमुने देखील तपासणीसाठी पाठवण्यात आले. तर बोत्सवाना हत्तीचं घर मानलं जातं. इथल्या जंगलात तब्बल एक लाख तीस हजार हत्तींचा अधिवास आहे. युद्धग्रस्त येमेनमध्ये तेलाच्या किमतीत झालेली वाढ आणि चलनाचं अवमूल्यन यामुळे देशात प्राणी जीवनावश्यक वस्तू बनत चालल्या आहेत. या येमेनमध्ये यावेळी गाढवांच्या किमती खूप वाढल्यात. गाढवांना चढे भाव मिळत आहेत. येमेनमधील नागरिक जीवनावश्यक वस्तू वाहून नेण्यासाठी गाढवांचा उपयोग करतायत. गाढवांकडून पाणी आणि सामान वाहून नेण्याचं काम केलं जातं. पाच वर्षांहून अधिक काळ सुरू असलेल्या युद्धामुळे येमेनची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली आणि त्याचमुळे अनेक गाड्यांची वाहतूकही बंद झाली आहे. त्यामुळे आता गाढवांची मागणी वाढली आहे. अमेरिका अंतराळ संस्था नासानं एकोणीसशे बहात्तर नंतर पहिल्यांदाच चंद्रावरती माणसाला पाठवण्याची योजना आखली. नासाचे प्रमुख जिम ब्रिडेन्स्टीन यांनी मंगळवारी याबाबतची घोषणा केली. ते म्हणाले, नासा दोन हजार चोवीस मध्ये चंद्रावर पहिल्यांदाच महिला आणि पुरुष अंतराळवीराला उतरवण्याची योजना आखतंय. आम्ही चंद्रावर वैज्ञानिक शोध, आर्थिक लाभ आणि नव्या पिढीच्या संशोधकांना प्रेरणा देण्यासाठी चंद्रावर पुन्हा जात आहोत, असं ब्रिडेन्स्टीन यांनी सांगितलंय. सर्बियाचा अव्वल टेनिसपटू नोवाक जोकोविचनं कारकिर्दीत पाचव्यांदा इटालियन खुली टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. जोकोविचनं अंतिम फेरीत अर्जेंटिनाच्या दिएगो हिला दिएगोला सात पाच सहा तीन असा तिचा पराभव केलेला आहे. तर नुकत्याच झालेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत जोकोविचला एका चुकीमुळे स्पर्धेबाहेर पडावं लागलं होतं. मात्र या सर्व प्रकारानंतरही जोकोविचनं इटालियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद अखेर पटकावलंय. माउंट एव्हरेस्ट सर करणारा पहिले नेपाळी गिर्यारोहक ऑंग रिटा शेर्पा यांचं निधन झालंय. त्यांनी आतापर्यंत दहा वेळा माउंट एव्हरेस्ट यशस्वीरित्या सर केला होता. दहा वेळा एव्हरेस्ट सर करणारे ते जगातले पहिले गिर्यारोहक होते. त्यांच्या रेकॉर्डची दोन हजार सतरामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंद करण्यात आली होती. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालंय. जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News eighteen Lokmat.